हे काय रे, तू जरा मेंटल आहे का रे?
हा.
दरवेली प्रमाणे आहे हे काही तुझं आहे का? तुम्ही टी शर्ट काढलेलं आहे ना, इसको बॉलिंग डालते टाइम.
काय नाही, पुढच्या वर्षी हरवू त्यांना आम्ही, बरोबर हरवणार.
तीन.
दहा वाजून दहा मिनिटं झाल्या.
कसं का तुला?
बघ ना.
घरील कुठे?
एक.
कोट्या.
बघ.
दहा वाजून किती मिनिटं आले?
दहा.
ए हो, खरोखर. हा, गाडीने ठेव, आपल्या गाडी ठेव, ठेव गाडीन ठेव.
घे चार.
हा.
घे पाच.
पाच, सहा, सात.
टाका.
अरे पकड ना, ए, पकड. बघा याची कशी परिस्थिती आहे गाईस. बायको गेली तिकडे बाहेर, याला ठेवले इथे नाही. भाई चला, सावकाश जाय एकदम.
आणि thank you so much, आम्हाला तुम्ही एवढ्या तिथपर्यंत नेलं तुमच्या गाडीत आणि इथपर्यंत सोडलं.
बस का, सेवा करणं माझं काम आहे.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel, तुमचं स्वागत आहे. तर गाईज, मी चालले आता शाळेत. शाळेत चालले तर आजची चार तारीख, सहा तारखेपासून पेपर, तोंडी परीक्षा, सतरा तारखेपासून पेपर, एक तारखेपर्यंत. तर सॅमी सॅमी अंग धवलंच करू.
नाही ना.
मी मस्तपैकी अंग धवलं, सँडल बिंडल घेतले.
हम्म.
आता मी चालले शाळेत.
आपल्याला जायचं पण ना आज उरणला.
उरणलं काय?
हम्म.
टीचरला सांगते लवकर जाऊ.
हा, सांग लवकर.
चालेल, दोनला.
दोनला.
नका नका, मॅमचा हे.
तीनला निघत आपल्याला.
तीनला तीनला शाळा सुटते मग.
ना आता परत जायचं पोरी बघायला पण.
हा, तिथंच जर तिला.
हा.
तिथं किती तास जर?
तिथं कधी तास जल ग माहिती.
ओके.
मग.
तर गाईज, आता मी चाललो शाळेत. शाळेचं किती वाजलं?
आज तीन पोरी बघायच्या, तीन.
दहा वाजून दहा मिनिटं झाले.
कसं का तुला?
बघ ना.
घरील कुठे?
एक.
कोट्या.
बघ.
दहा वाजून किती मिनिटं आले?
दहा.
ए हो, खरोखर शपथ, दहा वाजून दहाच मिनिटं झाली ती. युबा <laughs> युबा, आता जस्ट मी मोबाईल इकडे गेला तेव्हा एक झाला. कसं कसं समजलं तुला?
याच्यावर. जादूगर राव का ना?
हो, खतरनाक रुपान जादूगर. आता तम्मेला एक नंबर मला कॅप्शन भेटला, रुपान जादूगर.
हा, कंप्लीट.
दिसतात दहा वाजून दहा मिनिटं झाले.
हो खतरनाक, दहा वाजून दहा मिनिटात जल्दी.
दिसतात ना.
हा
चला मी चाललो आता शाळेत. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही अशीच कंटिन्यू राहा. कोणी ब्लॉग बघत नसतील तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, फॉलो करा. चला जय घंटा, आम्ही चाललो शाळेत.
चला गाईच, बघा कोणाला जर लागला लग्नांसाठी पापड्या पजा असतील तर आमच्या आत्याला ऑर्डर द्या. इकडे न पापऱ्यां पापऱ्या चालू आहेत मस्त पैकी. बघा आत्याने कोणची ऑर्डर घेतली, आपण आत्याला विचारू. आत्या कोणची ऑर्डर घेतले?
कोणचीच ना ओलीला ओलीला हा
हा होलीला? मला वाटलं बरं कोणची ऑर्डर बिर्डर घेतले का?
ऑर्डर घेतली ते दिल्या पुऱ्या नैनीची.
कोणची घेतलेली ऑर्डर? नैनीची.
हम्म पाचशे पापरे दिली काढून त्या.
पाचशे पाचशे पापऱ्या.
हा पाचशे रुपये पापरी.
कशी एक पापरी? एक पाच रुपयाला?
मग मग सगळीच महागाई आहे.
बाबा सगळीच महागाई आहे काय?
हा
चांगला काम आहे तुझी जावेल.
मग
मला वाटलं स्वस्त आहे काम आहे.
स्वस्त ना.
पाच रुपयाला पापरी आत्या इकत बाबा बाबा आत्या शेड व्हायची बाली. आणि काहीच पापऱ्यानं मेहनत सुद्धा. इकडे बघा आता तिकडचे पापऱ्या करल्या, इथं दोन ताटली ना ते बघा प्लेटावर दोन आहेत, बाकी इथं चालू आहे. असा पीठ कालवायला लागतं. आणि आत्या नायक गावांची नाणी या दोघी मिळून पापड्या बनवतात आणि दोघी मिळून पापड्या विकत असतात. चला आता आपण चाललो. हे बघा भावाचं लगीन करायला घेतले. हे बघा ह्यो बंगला आहे. तर काही लोक बोलतात मग पत्रांचा घर आहे, असे काही बी खोटे इन्क्वायरी देतात. चला आता आम्ही चाललो आतमधीन. जायचं अजून दोन पोरी बघायच्या, तीन आज तीन अंदर. चला गाईज, आज जायचं आहे आपल्याला उरणला सुद्धा जायचं, सेमिनार आहे तिकडे. तुम्ही नक्की बघा, सर्वांना मी दाखवणारच आहे आपल्या ब्लॉगमध्ये. जेवढी पण पब्लिक येईल तेवढी पब्लिकला दाखवणार आहे. पण आता मी चाललोय माझ्या मोठ्या भावाला पोरी बघायला, कारण की रोज जायला लागते रोज आम्हाला, त्याच्यामुळे जास्त काही ब्लॉग पडत नाही आपला. म्हणजे मी आज सांगून टाकता, एवढे दिवस नव्हतो सांगत, रोज पोरी बघायला जात जायला लागतं. आणि मी तुम्हाला तुम्ही तर बघतच असाल आता भरपूर आम्ही पोरी बघितल्या. प्रत्येक घरामध्ये मी जातो, सर्वजण वलक वगैरे देतातच मला, चांगली गोष्ट आहे. आणि तो माझा मोठा भाऊ आहे, नगरपालिकेमध्ये कामाला आहे, परमनंट आहे, पन्नास हजार पगार सुद्धा आहे त्याला. आणि शाळेला चार बसे आहेत आणि स्वतःच्या हिमतीवर बंगला बनले त्यांनी, काय नाही टोकन नाही आणि काय नाही, जमीन वगैरे आहे ती तशीच आहे, बाकी स्वतःच्या हिमतीवर त्यांनी केले, ज्या पण केले त्या स्वतःच्या हिमतीवर केले. तर चला गाईच, आणि त्याच्या गावामध्ये कोणी बी इन्क्वायरी करा, तुम्हाला इन्क्वायरी बघा कशी भेटते, खतरनाक एकदम. कारण की कधी जिंदगीमध्ये कोणत्या आद्याने मध्यान नसतो तो. आणि अख्खे म्हणजे गावामध्ये लग्न हल्दी असली ना सगळीकडे जातं. एक इन्क्वायरी आली ती तर बोलतो त्याचा कौलांचा घर. अरे हे बाबा हो, आता वर्ष दीड वर्ष झालं असेल बंगला बांधून, आणि तो पण स्वतःची हिमतीवर त्यांनी बनले. हा, आणि तुम्ही काही ना काही खोटे अफवा जनतास. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आता चाललो आम्ही पोर बघायला. आज कुठे जायचं आहे? येल्याला.
आणि पिंपलासला, त्याच्यानंतर सापाड्याला. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. यांना आवरा टाइम दोन घंटे झाले यांना थांबवलं, कारण की काकाच्या पोऱ्याला पोरी बघायला गेलतो, त्याची मला मला जाम टाइम झाला.
कसं आहेस? कसं आहे
एकदम मस्त आहे. <laughs> ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग चालू आहे आता.
हे काय रे, तू जरा मेंटल आहे का रे?
हा.
दरवेली प्रमाणे आहे हे काही तुझं आहे का?
तुम्ही टी शर्ट काढलेलं आहे ना, इनको बॉलिंग डालते टाइम.
काय नाही, पुढच्या वर्षी हरवू त्यांना आम्ही, बरोबर हरवणार.
<laughs> पुढच्या वर्षी मी पण तयारीतच येणार. <laughs> अरे पण या वर्षी मी कुठे प्रॅक्टिसला वगैरे नव्हतो गेलो, कारण की मी शिर्डीला गेलतो ना.
काही जिंकत नाही ना काय नाही. आता बघू ना, आता बोललाय ना पुढच्या वर्षी बघू हा आपण.
अरे मी शिर्डीला गेलतो, त्याची मुला मी काही खेळलो नाही.
थांबाय.
हे पुढच्या वर्षी बघा ना.
आणि आज कसा काय एवढा टाइम?
अरे भावाला पोरगी बघायला गेलतो ना, त्या तीन चार पोरी बघून आलो, मग
हा ना,
हा, तीन चार
थोडा टाइम झाला, मग निघायचं का आता?
हा, चला निघूया.
पोरगी.
तीन चार
हा, चल चल.
चार.
एकदाच. <laughs> चला गाईज, आता आम्ही निघतो. यो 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 यो
हा
आणि सी
कसं आहे, कसं आहे ना?
हा, यो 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 कोण?
आई
<laughs> अरे यो यो हनी सिंग.
कोण आहे?
नाही.
हा, त्याचा असतो यो यो.
Shark boy, shark
हम्म, नाही तो पहिले
ते अनाथ
boy
तो पहिल्यापासून त्याची
आश्रम मध्ये गेलते तेव्हा ते असते.
हा,
टेन्शन असते.
ना.
हा.
चला मग जायचं का?
हे रुपांश, काय करत होती तुम्ही?
असं का
खरं खरं सांग.
पावडर निकली करू.
अरे तुम्ही पावला टिकली करायला मला पण टाइम नाही लागत एवढा, तुम्हाला लागतो.
मी शाळेत शाळेला तीनला.
रुपांशलाच पोर.
मग तुम्ही ही कशाला आम्हाला एवढं लवकर बोलवली मग? कंबर तोडली आमची तिथं.
अरे मला वाटलं मी पोहोचन, पण नाही ना, जास्त टाइम झाला.
ओके.
अभी इधर फ्रेश कौन दिख रहा है? वही फ्रेश दिख रहे हैं
हा,
हा.
और हम सब ऐसे धूप में उनके तपके आए हैं.
हा. काय
चलो फिर एक गाडी में डान्स हो जाइए.
आता तू शेतातली कामं करून आला आम्ही.
काय नाही, आता मी यांना बोलत होतो तिथं आपण गेल्यावर फक्त झाडू मारू.
मग ऐसी झाडू झाडू मारू निघाला.
<laughs> चला तुम्ही झाडू मारा, मी पत्रावल्यावर तर तुम्हाला जेवायला सगळ्यांना.
हो.
हे बोलायला आई मालू झाडू माराय.
हा, सासूमानी आज झाडू नाही मारली काय?
ए, काय जेवण? नाही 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 स्वयंपाक करतो,
स्वयंपाक करतो.
दाल भात जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवाला बघतान वाट ग बाया, जेवाला बघतान वाट ग.
डाळ भात, जिरा मिऱ्याची वाट ग ग.
अग साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग.
साजनी माझ्या बाया भूक. मला पण खरंच भूक लागली आहे. मग
भूक लागलीये?
मग आता मग आता
मग
चला गाई, तिला भूक लागली कलिंगराच्या खाते, कलिंगरा खा की.
काय कला
नहीं, वही खाया है अभी हमने.
हो होय.
सलपाटा द्या लागतील याला, सलपाटा कलिंगडाची.
<laughs>
ते पण चांगला वाटता है खाने को.
हा, काकडी.
हाँ, काकड़ी जैसा आपके पापा जी नहीं बताया.
<laughs> चला गाईज, आता यांचा तुम्ही ब्लॉग बघत असाल, लय कॉमेडी असतात, पण सासू बाबा की सुनचा लय प्यारा का हो ना, प्यार पेक्षा सासूचा जास्त प्यार आहे यांचा.
आ. माझी सासूबाई म्हणते, जा जा तू पटकन तुझा आवर, जा जा पटकन आवर तुझा.
तो ये वरडेंगे.
या वरडेंगे,
अ,
हा,
आओ वरडेंगे, आओ काही नाही वरडेंगे, आओ बरोबर बॉलिंग
अ, नाही, वर
मिक्स मराठी हिंदी.
डालता है, चांगला चांगला छक्का मारता है.
व- वरडा लागतच.
फक्त उलटा कुलटी मारते हैं.
नाही, लास्टचा एक बॉल राहिला.
एकच दिवशी यायचा कालीच बाहेर.
यानेच केला आउट, यानेच केला.
ऐक ना, आउट नाही गेला.
हा
लास्टचा बॉल आणि पाच रन आणि सिक्स पाहिजेच.
हा हा,
तर यांनी काय बॉल बाहेरच्या साईडने टाकला आणि डॉट झाला.
डॉट बॉल. हा,
तसा टी शर्ट काढला रुपान तिकडून टी शर्ट काढून वरडत येतोय.
ते टी शर्ट ते टी शर्ट का काढली माहिती आहे का? टी शर्ट ते दुसऱ्यांच्या टसेंवरती काढली ती.
हा, नाही समजला. बरोबर.
अच्छा,
हा, ते काय काय बरं टॉमने मारले ना आम्हाला, मग
टोमना
बरोबर.
टॉमण्यावर टॉमना दिलता.
टोमना दिला.
<laughs> चला गाईज, आता आम्ही चाललो पनवेल ना,
आता डायरेक्ट भेटू तिकडं.
पण किती वाजले?
उरणला उरणला.
हम तु, तुम्ही कधी येने वाले थे इधर?
हमको बहुत टाइम हो गया,
अरे पण तुमको टाइम हो गया, हम उधर खड़े खड़े पाय दुखे ना.
हमको इतना टाइम हो गया कि बहुत टाइम हो गया, इनका उधर पाय दुखिया.
हा.
अभी मैंने इतना बड़ा बड़ा बूट पहना है, जैसा गुण अपना गन बूट जैसा.
हाँ, अरे तुम अभी फ्रेश दिख रहे हो, हमें हम कैसे शेतावर से काम करके आए ऐसे दिख रहे हैं.
हाँ तो मैं फ्रेश दिखना ही मांगता है, क्योंकि आज सब मेरे को ही देखने वाले हैं ना उधर.
ए वय.
<laughs> चलो चलो गाईज, हात दुखला.
हात दुखला, माझा पण हात दुखतो असा, खाली ठेवा लवकर.
गाईज, काय विषय काय रुपांश?
राहुल व्हायची भांडण झाले बघ का.
लोक आल्या पण
भांडणं झाल्या म्हणून आवरी पोरं आणल्या.
पप्पा पक्षी दिसला नाही
ती बघ ती बघ ती बघ ती.
कोणी आणले ना आवरी पोरा?
मी यावी राहुल नानाने आपले.
राहुल जायची भांडण आले.
राहुल नानाने पोरं आणल्या ना आवरी.
पोरांना कापून घातील.
डेंजरस रे तू.
पॅन्ट भारी आहे ना.
गाईस बघा रुपांचे डायलॉग.
तुला काहीतरी दाखवू का?
बोला आकादा. सर्कस आले, सर्कस इवा सर्कस, हा सर्कस इवा सर्कस याला बोलतो मी.
टेडी मामाच्या कडे चालला.
कुठे चाललाय?
अरे ए, हो हो लवशील. अरे काय या कुठं चालली? हा
तिथे सॅमी आणि हा टेडी बेअर.
ये टेरी बघ.
हाय टेडी बेअर कशाला घेऊन आलास? मी रागवली म्हणून मला बनवायला आणले.
आहे का? हा तुला मनवाला आणले.
बघू इकडे.
बाबू कुठे बाबू?
अरे इकडे बघ ना, टेडी किती स्वीट आहे रे. काय लिहिले पुढे? हा अक्षता.
<laughs> एक
<laughs>
इव्हेंट साठी.
डेंजर आहे ना काम.
तुला काहीतरी सांगू का?
नाही, मला पण आता हेच करायला लागेल.
तर गाई याची बायकोने बघा स्वतःची कशी दापटा मारली बघ, दाखव दाखव.
आपण पण जाऊ. हे पण हे भारी आहे.
मला हे घरी मारत असते बघ.
हे बघा
देता येत नाही का?
बघा
असं नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथंच आहे, हे बघ, हे मला मारत असते.
ही ना
हा, नाही
अरे पूर्ण व्हिडिओ बघ ना.
नको नको बघली बघली.
ए चला चला चला.
का मारलं ते बघ.
हा
नाही नाही,
का मारलं
का मारला ते बघ.
मला मारलंय. मला जेवायला पण मला जेवायला पण नाही दिलं.
का
मी तिला बोलायला गेलो.
ए तू काय करते?
हिला वाटतं एवढं तर बनवणार आहेत म्हणून वाटतं.
क्या क्या
माझा फोन कट करते.
हिला ना घरी मारील मी आता. तू सांग.
मार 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 मार
हा मारू तू. हा,
अय्यो, देख क्या मन रहा है, ये घर पे मार बोलता है.
मार.
मला ही घरी मारते माझे.
हिंदी बायको भेटले भैया रे
<laughs>
हिंदी नाही, पंजाबी आहे मी.
<laughs>
पंजाबी कोण?
ते तलवार काढते नाही का?
बघ स्वामी दादाचा पॅनल आहे.
हा
काय ग?
नको बोलू नको बोलू, राहू दे.
हा, दाखव दाखव.
नको बोलू.
हा
बाहेर फोटो करायचे होत.
ओव्हर टाइम कर तुला.
फोन नाही चुकून लागले काय?
हा आवड नाही.
हो हो, रेडी. मी चांगली दिसते ना?
येता पनवेल उरणचा
नाही नाही नाही.
अरे कसं यार तू
कार्यक्रम ते काही
बेकार दिसते एकदम.
ए रुपांश, मी कशी दिसते?
सेमिनार काहीतरी आहे.
बेकार.
असं बोलशील? परत चाललो मी, परत रेडी व्हायला.
ये ना लाईट.
चालेल, जा जा जा. ये चार, ये जे पाच,
हा, पाच,
अरे ऐकत नाही म्हणा.
ये जे सात,
सहा,
अरे बाबा,
ये जे सात,
सात,
अरे बाबा,
सात, सात,
सात,
बरं आहे ना आता?
एक भी ना, सात सात,
ये बस.
हा,
कधी नाही,
ये
ये
मोबाईलच्या पर्स मध्ये, बॅग मध्ये.
किती आहे?
सात,
साठ.
सात सहा.
ए तुझे लागले पायाला.
आता आले,
आठ,
मी सव्वा साल आले.
आम्ही पण आता मग
नऊ,
एक पॉईंट मध्ये निघाला.
दहा.
लगा पाणी पण घ्या.
तुझ्या तुझ्यासाठी काजू.
कसा काम आहे नाही काय तुला बोल,
अरे ते शूट करताय का?
तुला मी का बोललो तुला हकणार नाही तो.
काय नाही, रुपांशला मीच हरवलं.
हा
भारी रे. आता तू याच्याशी लाव.
दहा पॉईंट करायचं.
आणि हारला तर हारला तर काय पहिले बोल.
दहा वीस हजार माझी
हा बघा चल.
हा
वीस हजार,
वीस हजार.
हा मग
वीस हजार. हा
वीस हजार.
मग मी तिकडे मी पण बसू दे मला नाही का, मला बसू दे तर.
ये बघ, एक, हा
खाली बसायला लगेच त्याला पण.
तू त्या साईडने जा, मी या साईडने याच्यावरती.
हा
एक पॉईंट का
नाही आत्तापासून.
एक पॉइंट.
हा.
तू तिथे जाऊन आलास
दहा पॉईंट करायचं.
काहीच ना.
थांबा तुम्ही, याला बात बोलायला लागली एकदा.
एक रॅम्प करून यायचा ना तो काही.
ए
एक, दोन, त्या
आई बनलं बरे
एक आता तू हारला.
एक,
जा मी ते बाप ती
महेंद्र.
तीन, चार, पाच, सहा, सहा.
एक,
सात चार बाकी चार
एक,
आता तू गेलास, गेला
दोन.
सात सहा.
गेला गेला गेलास.
मला पण आयडिया समजले आता.
आयडिया म्हणजे तो उसकाच दाखवतो ना कसा टाकाची बाटली.
आता माझ्या किती बाकी राहिले?
तीन सात झाल्या ना तुझ्या.
हा, तीन बाकी.
कुस्ती खेळते माझ्याशी.
हा
हा ये, हा ये, या. ते दात बघ येतील बघ तुझं, दोन दात, दात
चावलं रे दोन हलपारी.
दात बघ, चावल्यावर दोन होल परशील.
हा
ए यो बाई, चावते रे रुपांश, ठोक याला. तो म्हणतो चावलं तर दोन होल पारीन बोलतोय.
काय खरंच
हा हम्म
तू कर ना दोन घंट्याची इथं कोणा घाबरतो बघ ना.
कोणचे
शिवा तिथं यो याची गिरवाली सायकल आहे बघ ना.
कोण का?
कुठं?
तुम्हाला सगळ्या जलपाऱ्या दाखवतो मी, जलपाऱ्या सगळ्या जाऊन बाहेर जाऊन दाखवत आहे. इथं प्रमुख पाहुणे उपस्थिती आहेत. इकडे बघा, सगळ्या एकशे एक मॉडेल होते हे सगळ्या मॉडेल. बाबा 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 बाबा, कुठून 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 येवा सगळ्या बसल्या, सगळ्या दम खाताना. बाबा बाबा बाबा, भारी भारी, एक नंबर एक नंबर. चला ए घे ना, जे चल.
खरंच नेतो हा आपल्या गाडीत.
हा गाडीने ठेव आपल्या गाडी, ठेव ठेव गाडीन ठेव.
त्यांचा मा त्यांचा माणूस आहे, मी नेतो.
हा आता दोन आले. हे ठेव.
अरे घ्या फोटो.
घ्या हे घ्या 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 घ्या. हा ए घ्या घ्या घ्या, थंडा घ्या, थंडा घ्या.
आणि पंधरा पंधरा रुपये कट होतील सांगा.
हा
पंधरा पंधरा कट.
घ्या घ्या. भाऊजा काय, अरे पकड ना, ए पकड. बघा याची कशी परिस्थिती आहे गाईस. बायको गेली तिकडे बाहेर, याला ठेवले इथे नाही.
विसरून गेला असेल कोणतरी, विसरून गेला असेल ह्यो.
ए समलाला लावले त्याला.
हा.
इकडे म्हणे जरा. ऐ इकडे. आई जेवी व्हिडिओ. चला गाय, जाऊन आलोय. आता वाजलेले आहेत पावणे एक. पावणे एक वाजला बोलला तर जामच टाइम झालाय भाई. चला सावकाश जा एकदम.
आणि thank you so much, आम्हाला तुम्ही एवढ्या तिथपर्यंत नेलं तुमच्या गाडीत आणि इथपर्यंत सोडलं
Bye
बस का,
त्याबद्दल
Rupansh.
सेवा करणं माझं काम आहे.
thank you so. <laughs> आणि रुपांश आणि मी तर खूप मस्ती केलेली आज आणि त्याने म- सोडला नाही आज.
<laughs> हा त्याने तुला तर सोडलाच नाही आज.
म्हणजे आपण नंतर परत भेटू रुपांश, ओके?
नक्की भेटा, नक्की भेटा हा.
चल, काळजी घ्या. Thank you so much.
चला बाय दादा,
चला येतो, आराम
चला बाय बाय.
thank you so
आरामात जावा.
हो हो अरे बाय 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 बाय.
much, bye bye.
Rupansh, काळजी घे तुझी, परत भेटू आपण या.
<laughs> चला हा चल थांब, पहिले गाडी तर येऊ दे ना मला.
चला.
चला गाईज, तर यांना सोडलं आता खोनी फाट्यावरती आणि आम्ही पण जातो आता घरी. एक वाजला, रुपांशला सकाळी शाळेत जायचं आहे. तर चला ब्लॉग मी इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस सर्वांचा प्रेम भेटतो, सर्वांचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी, बस बाकी काही नको मला. चला चला इथेच एंड करतोय ब्लॉग.